नमस्कार, तुम्हाला सुद्धा चहाबरोबर बिस्किट खायची सवय आहे का? तर आजपासून बिस्किट खाणं बंद करा, कारण त्याला पर्याय म्हणून आजचा पदार्थ आपण बनवतोय. त्यासाठी चमचाभर कच्ची बडीसोप घ्यायची आणि ती खलबत्त्यात जाडसर कुटून घ्यायची. बडीसोप बरोबर तुम्ही वेलची सुद्धा घेऊ शकता. आता एक मिक्सिंग बाउलमध्ये एक कप बारीक चिरलेला गूळ घ्यायचा. माप लक्षात ठेवायचं म्हणजे रेसिपी चुकणार नाही. त्या गुळात एक ते दोन चमचे पाणी टाकायचं, त्यापेक्षा जास्त पाणी नाही टाकायचं, कारण हे आपल्याला पातळ करायचं नाहीये. फक्त गूळ विरघळेल इत-, इतकंच पाणी आपल्याला त्याच्यात टाकायचं आहे. आता कुटलेली बडीसोप टाकायची आणि चमचाभर तीळ टाकायचं आहे आणि हे आपल्याला मिक्स करून थोडा वेळ बाहेर बाजूला ठेवून द्यायचं, म्हणजे पूर्णपणे हा गूळ विरघळून गेला पाहिजे. थोड्या वेळाने बघाल तुम्ही पूर्णपणे गूळ विरघळलेला आहे आणि हे पाकासारखं दिसायला लागलेलं आहे. आता यात चिमूटभर मीठ टाकायचं, अगदी चिमूटभरच टाकायचं, कारण गोडाचा पदार्थ करताना त्याच्यात चिमूटभर मीठ टाकलं की त्याची चव खूप छान येते. आता त्याच कपाने, ज्या कपाने आपण गूळ घेतला आहे त्याच कपाने दोन कप बाजरीचं पीठ टाकलं आहे. आता हे आपल्याला ह्या गुळाच्या पाण्यासोबत व्यवस्थित याचं मीडियम सॉफ्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. चुकून माझ्याकडून हा व्हिडिओ शूट नाही झाला, मी याच्यात पाणी अजिबात वापरलेलं नाही, पण तुम्हाला जर पाण्याची गरज पडलीच तर एक दोन चमचे पाणी तुम्ही याच्यात टाकू शकता. पीठ मळताना चमचा चमच्यानेच पाणी टाका, ग्लासने पाणी टाकू नका, नाहीतर जास्त पाणी पडलं तर पातळ पीठ हो-, होईल आणि रेसिपी खराब होऊ शकते. आता हे थोडा वेळ तसंच ठेवून द्यायचं पीठ पाच एक मिनिटं, पाच दहा मिनिटांनी ते मळून घ्यायचं परत एकदा, आणि परत घट्ट वाटलं तर त्यात अजून थोडंसं पाणी टाकून ते आपल्याला थापता येईल इतपत थोडंसं सॉफ्ट करून घ्यायचं आणि असे त्याचे छोटे छोटे गोळे करून त्याला खाली तीळ ठेवायचं, त्याच्यावर तो गोळा ठेवून असा बोटाने पाणी लावून, बोटाला पाणी लावून थापून घ्यायचं आहे. हिवाळ्यात बाजरी, तीळ, गूळ असे पदार्थ खाणे खूप चांगले आहे आरोग्यासाठी, कारण ते आपल्या शरीराला ऊब देत असतात आणि आपण हेल्दी राहतो. आणि हे हेल्दी रेसिपी आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर मालाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता एकदम अशा सात आठ पुऱ्या मी थापून घेतल्या आहेत आणि इकडे कढईमध्ये तेल तापायला ठेवलं होतं. पुऱ्या थापत असतानाच तेल छान तापलं की गॅस मीडियम करायचा आणि मग पुऱ्या टाकायच्या आहेत. अगदी कडकडीत तेलात टाकू नका, नाहीतर मग यातला गूळ विरघळेल आणि, अ, पुरी एकदम काळी कुट्ट होणार. त्यासाठी तो मीडियम ठेवायचा गॅस आणि पुऱ्या खूप जास्त लाल तळायच्या नाही, नाहीतर ते ज्या-, नंतर जेव्हा गार होतील ना तेव्हा ते कडक होणार. तर तुम्हाला सॉफ्ट जर ठेवायच्या असतील ना तर हे बघा अशा रंगावर ह्या तळून घ्यायच्या आहेत. आता तुम्हाला तळायचे नसतील तर तुम्ही एअर फ्रायरमध्ये सुद्धा फ्राय करू शकता किंवा ओव्हनमध्ये सुद्धा बेक करू शकता. आता ह्या पुऱ्या तळून झाल्या की मग पूर्णपणे गार करायच्या आणि एअरटाईट कंटेनरमध्ये भरून महिनाभर तुम्ही ह्या खाऊ शकता, अजिबात खराब होत नाही आणि खूप छान लागतात. रोज चहासोबत खायला किंवा संध्याकाळच्या छोट्या भुकेला तुम्ही एन्जॉय करू शकता. तुमच्या घरी जर लहान मुलं असतील आणि त्यांना बिस्किट खायची सवय असेल तर ती सवय मोडण्यासाठी तुम्ही ही रेसिपी नक्की करा. वयस्कर मंडळीसुद्धा याला खाऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.